नमस्कार मित्रांनो, हे आपण दृश्य बघत आहे इराण, तुर्की किंवा अफगाणिस्तान किंवा हे फलस्तीन नव्हे, तर हे महाराष्ट्रातील संभाजीनगर आहे. येथे खूप जोरात atikraman मोहीम सुरू झालेली असून अनेक ठिकाणी शहरात पूर्ण मलब्याचे ढिगारे दिसत आहे. विकासाच्या नावाखाली माणसाचे स्वप्नांना आणि त्यांच्या हक्काच्या घरांना जमीनदोस्त केली जाते. प्रशासनाने सुरू केलेले atikraman हटाव मोहीम अनेक कुटुंबासाठी आयुष्यभराचा दुःख बनून राहिला आहे. डोळ्यासमोर आपले घर, आपले आयुष्य आणि आपली स्वप्न एका क्षणात मातीच्या ढिगाऱ्यात मिसळताना पाहणे यापेक्षा मोठे दुःख काय असू शकते? ज्या भिंतीच्या वर्षानुवर्षे ऊन, पाऊस आणि वादळापासून संरक्षण दिले, त्या भिंती आता यंत्रांच्या एका धक्क्याने जमीनदोस्त होत आहेत. ही केवळ घर नाहीत, तर कित्येक पिढ्यांचे पाहिलेले स्वप्न आहेत. लहान मुलांच्या ज्या अंगणातून खेळून आपण बालपण घालवले, त्याच आज त्याच अंगणात त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहे.
पहले दोपहर बस गाड़ी गई पुलिस की आज.
आयुष्याची एक एक रुपये कमाई केलेली,
यार उन्होंने atikraman हटाओ, नहीं तो Mahanagar Palika जिम्मेदार नहीं है, ऐसा बोलते थे, पण कितना हटाओ.
स्वप्न बघून घर बांधले, ते आज डोळ्यासमोर नष्ट होताना पाहत आहे. प्रशासनाचा हा निर्णय काहीच्या मते योग्य असले, पण ज्या लोकांची घरे पडली गेली त्यांच्या आयुष्याचा काय? ही atikraman एक दिवसात झाली नाही, तर वर्षानुवर्ष उभी राहिली, तेव्हा प्रशासन कुठे होते? या गरीब लोकांना जगण्याचा दुसरा कोणताही पर्याय दिला का दिला गेला नाही? या कुटुंबियांना पर्यायी जागा आणि पुनर्वसनाची सोय का उपलब्ध करून दिली नाही? विकासाची किंमत सामान्य माणसाच्या डोळ्यातील अश्रू मोजायची हे कोणते नियम बसते? या atikraman मोहिमेचे बळी केवळ ती घरे नाहीत, तर त्या घरातील माणसे आहेत. एक आई जो आपला संसार वाचवण्यासाठी धडपते, एक वडील जो हतबल होऊन पाहत आहे.
कायद्याची कठोरता आणि माणुसकीची कसोटी. atikraman हटवणे हे कायद्याच्या दृष्टीने आवश्यक आहे. शहराचे नियोजन, वाहतुकीची सोय आणि सार्वजनिक जागांना जागांचा योग्य वापर यासाठी ही पावले उचलणे गरजेचे आहे. मात्र ही मोहीम राबवताना माणुसकी आणि सहानुभूतीचा विचार करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. एका बाजूला ज्यां ज्यांची सरकारी जागेचा गैरवापर केला त्यांच्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्याकडे निवाऱ्याची दुस दुसरी कोणती व्यवस्था नाही, अशा गरीब कुटुंबाला काय? त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी कोण घेणार? या प्रश्नांचे उत्तरे मिळणे अजून. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्याकडे निवाऱ्याची दुसरी कोणतीही व्यवस्था नाही, अशा गरीब कुटुंबां करायचं काय? त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी कोण घेणार? याचे प्रश्न उत्तरे मिळणे अजून बाकी आहे. पत्रकारितेच्या नजरेतून सांगता सांगतील ही atikraman मोहीम पत्रकारितेसाठी एक मोठी कसोटी आहे. केवळ सरकारी आदेशाची बातमी देणे आदेशाची बातमी देणे पुरेसे नाही, तर या आदेशामुळे उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाच्या वेदना वाचा फोडणे तेही तितकेच महत्त्वाचे आहे. प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यात अनेक कुटुंबासाठी हे दुःख कायमस्वरूपी राहणार आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असे नवीन नवीन समाजाचे प्रश्न तुमच्यासमोर मांडण्यात प्रोत्साहन मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.